नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांचा दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी नवा मोंढा नांदेड येथील शिवसेना शिंदे गटाचे बालाजी पाटील भायगावकर सरपंच भायगाव, त्यासोबतच व्यापारी मित्रमंडळ नवा मोंढा नांदेड यांच्या वतीनं करण्यात आला नागरी सत्कार. नांदेड दक्षिण विधानसभेच्या आमदारपदी निवड झाल्यानंतर दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी शिवसेना शिंदे गटाचे बालाजी पाटील भायगावकर सरपंच भायगाव, त्यासोबतच व्यापारी मित्रमंडळ नवा मोंढा नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानं नागरी सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवनिर्वाचित आमदार आनंदराव बोंढारकर यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नवा मोंढा येथील ज्येष्ठ व्यापारी प्रल्हाद पाटील काकांडीकर, शेतकरी नेते प्रल्हाद पाटील इंगोले, शिवसेना तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे धनेगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाटील कदम तुप्पेकर, माजी उपसरपंच बळीरामपूर संभाजी पाटील जाधव आदींची यावेळी मंचावर उपस्थिती होती. प्रारंभी आलेल्या पाहुण्यांचं ढोल ताशांच्या गजरात तसंच फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात प्रारंभी प्रास्ताविक प्रभाकर जाधव, बालाजी पाटील भायगावकर यांनी केलं. तर व्यापारी मित्रमंडळ आणि बालाजी पाटील भायगावकर यांच्या वतीनं नवनिर्वाचित आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांचा भव्य मोठ्या हाराने आणि भव्य अशा शॉल देऊन त्यांचा यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला. नवा मोंढा येथील व्यापारी, हमाल, महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित. माझ्या विजयामध्ये सर्व मतदार बंधू भगिनी, त्यासोबतच लाडक्या बहिणी आणि आमदार हेमंत पाटील यांचा मोठा वाटा आहे असं यावेळी प्रास्ताविकात आणि आपल्या मनोगतात त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. विधानसभेच्या माध्यमातून मी शेतकरी, कामगार, शेतमजूर, व्यापारी यांचा कुठलाही प्रश्न प्रलंबित राहू देणार नाही, यासाठी मी विधानसभेत रान उठू असं सुद्धा यावेळी बोलताना त्यांनी यावेळी सांगितलं. तत्पूर्वी शेतकरी नेते प्रल्हाद पाटील इंगोले यांनी यावेळी नवा मोंढा येथील शेतकरी बांधवांचे असलेले प्रश्न याविषयी नवनिर्वाचित आमदारांना यावेळी माहिती त्यांनी दिली. उद्धव पाटील शिंदे, बालाजी पाटील भायगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाटील कदम यांची सुद्धा यावेळी समायोचित भाषणे झाली. त्यानंतर सत्काराला उत्तर देताना नवनिर्वाचित आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी सांगितले की येत्या शेतकऱ्यांच्या पिकांसाठी विष्णुपुरी जलाशयातून सहा पाण्याच्या पाळ्या मिळतील. त्यासोबतच अधिकाऱ्यांची नुकतीच मी बैठक घेऊन या बाबतीत सूचना त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. दक्षिण नांदेड भागातला अनुशेष विकास कामांचा राहिलेला आहे, तो सुद्धा मी भरून काढेल असा विश्वास यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की
आई तुळजाभवानीला वंदन करतो. राजे छत्रपती शिवाजी महाराज, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, भारतातल्या सर्व महान विभूतींना मानाचं वंदन करतो. आमचं दैवत आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मानाचा जय महाराष्ट्र करतो.
कांबळे.
या ठिकाणी माझा सत्कार आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रल्हाद मामा काकांडीकर, व्यापाऱ्यांचे नेते आमचे ज्येष्ठ भद्रीशेठ, व्यासपीठावर उपस्थित प्रल्हादरावजी इंगोले, शिवसेनेचे तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे, आमचे कदम साहेब व्यासपीठावर उपस्थित, ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला असे आमचे लाडके दाजी बालाजी पाटील भायगावकर, ज्यांनी प्रस्तावना केली असे आमचे महाराज तुकाराम महाराज, आमचे पुयड साहेब, व्यासपीठावर आमचे नंदुदाजी, समोर बसलेले सर्व बालाजी पाटील मित्रमंडळ व माझ्यावर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, मानाचा जय महाराष्ट्र. आता प्रल्हादरावनी सांगितलं की काल आम्ही मुंबईमध्ये जाऊन काय विषय मांडला. खरंच सर्वप्रथम मी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे मनापासून आभार मानतो. आमचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांचे सुद्धा मी आभार मानतो. त्याचं कारण असं आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेले सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी विधानसभेची जबाबदारी दिली. नुसती जबाबदारी नाही दिली तर हेमंतभाऊ पाटलासारख्या कर्तृत्ववान माणसाने माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या लेकराला निवडून आणण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचा अगदी मनापासून धन्यवाद मानतो. बांधवांनो, महाराजांनी सांगितलं की निवडणूक आणि आमदार होणं काही अवघड नाही, परंतु हे कोणामुळे शक्य होते महाराज माहित आहे का? तुम्हाला सांगतो, हे समोर बसलेली जी जनता आहे, माझे माय माय मावले आहेत, हे त्यांच्यामुळे शक्य आहे. आज एक तुमच्यातला कार्यकर्ता, सर्वसामान्य माणूस म्हणून तुम्ही जे प्रेम दिलं, तुम्ही जे माझ्यावरती विश्वास दाखवला, ते खरंच या जन्मी तुम्ही या ठिकाणी फेडू शकणार नाही. सात जन्म घेतले तरी तुमचा उपकार या ठिकाणी फेडू शकणार नाही. कारण तर सर्वसामान्य माणसाला तुम्ही आज या ठिकाणी निवडून दिलेले.
महाराज, मी कल्पनाही करू शकत नाही, अशा अशा माणसांनी मला मदत केली, मला माहिती सुद्धा नाही की माझ्यासाठी कोणोकोणी या ठिकाणी जबाबदारी घेतली, किती लोकांनी जबाबदारी घेतली. आता मला कळायला लागले की किती हजारो लाखो लोकांनी माझ्यासाठी कष्ट घेतले आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्या विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम त्या सर्वसामान्य माणसांनी सर्वांनी केलेलं आहे. बांधवांनो, मी शिवसेनेच्या शाखा प्रमुख पदापासून काम केले. हे जे मंडळी आहे हे सर्व मंडळी माझ्या सोबत काम केलेली आहे. ठीक आहे, दुर्दैवानं काही गोष्टी घडल्या, परंतु आमच्यातला दुरावा कधी झाला नाही, आमच्यातलं प्रेम कधी कमी झालं नाही. हे सर्व मंडळी त्याही वेळेस माझ्यासोबत होती, आताही माझ्यासोबत आहे. हे सिद्ध करण्याचं काम आता तुम्हाला सांगतो या सत्कारातून दाखवून दिलेलं आहे यांनी. कारण तर तुम्हाला सांगतो, मी जिल्हा प्रमुख सात वर्ष होतो, सॉरी आठ वर्ष तालुका प्रमुख म्हणून काम केलं. ज्या पद्धतीनं सर्व पदाधिकारी माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून शिवसेनेमध्ये काम करायचो, त्यांना एक विश्वास वाटला की हा माणूस काहीतरी करू शकते, म्हणून आज सर्वांनी ठरवलं की आपण या माणसाच्या पाठीशी राहिलं पाहिजे. हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं आणि मला विधानसभेमध्ये पाठवायचं काम या सर्व मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. बांधवांनो, निश्चितपणे आता मी तर शेतकऱ्याचा माणूस आहे, शेतकऱ्याच्या घरचं लेकरू आहे, शेतकरी कुटुंबात मी जन्म घेतलाय, मी शेतकऱ्यांसाठी तर निश्चितपणे काम करणारच आहे. परंतु या ठिकाणी व्यापारी सुद्धा बसलेले आहेत, माझ्या मायमावल्या सुद्धा बसलेले आहेत. ज्या ज्या वेळेस कुठलाही प्रश्न माझ्या समोर येईल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं सांगतो, ते प्रश्न इमानदारीपणे पुढे नेल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. व्यापारी आहे तर शेतकरी आहे, शेतकरी आहे तर व्यापारी आहे. प्रल्हादरावांनी सांगितले दोन चाक आहेत. तुम्हाला सांगतो, दोघांसाठी काम करण्याची तयारी या ठिकाणी मी कार्यकर्ता म्हणून करणार आहे. तुमच्या कुठल्याही सुखादुखामध्ये, तुमच्या कुठल्याही अडीअडचणीमध्ये एक हक्काचा माणूस म्हणून आणि तुमच्यातला माणूस म्हणून कधी अर्ध्या राती हाक मारा, तुमच्या हाकेला वाव देऊन तुमचा हा कार्यकर्ता तुमच्यासाठी धावून आल्याशिवाय राहणार नाही, हे शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. कारण माझ्यासारखा माणूस सर्वसामान्य, कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, माझ्या घरात का कोणी आमदार नाही, खासदार नाही, कुठला नेता नाही, सर्वसामान्य घरातल्या माणसाला उचललं तुम्ही डायरेक्ट विधानसभेमध्ये पाठवलं. ही ताकद हे फक्त सर्वसामान्य जनता आणि जनताच करू शकते. कारण तर जनतेने दाखवून दिलं. माझ्या समोर खूप मोठे पैसेवाले लोक होते, प्रचंड पैसा त्यांच्याकडे होता, परंतु एकीकडे पैसा आणि एकीकडे सर्वसामान्य माणूस. आताही तुम्हाला सांगतो, सत्य आहे की सत्याच्या पाठीमागे ईश्वर आहे आणि ईश्वर म्हणजे हे जनता आहे, हे दाखवून दिलं तुम्ही. बांधवांनो, ज्या पद्धतीनं नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या मायबाप जनतेने जे प्रेम दाखवलं, विश्वास दाखवला, त्यांच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही असा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद.